नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या गुडविल्स मध्ये. आणि आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील समाज समाज सुधारकांची सिरीज चाललेली होती, त्यांच्यातील नेक्स्ट समाजसुधारक, तर ते आहेत राजर्षी शाहू महाराज. तर नेहमीप्रमाणे जे बेसिक पॉईंट आहे ते आपण बघूयात. राजर्षी शाहू महाराजांचा जन्म झाला सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी आणि त्यांचा मृत्यू झाला सहा मे एकोणीसशे बावीस रोजी. त्यांच्या जे जन्माचं ठिकाण होतं ते कागल, कोल्हापूर होतं. म्हणजे राजर्षी शाहू महाराज हे कोल्हापूर संस्थानाशी निगडीत आहेत. ऍक्च्युली इथं आपण बघूयात की जे राजर्षी शाहू महाराज आहेत ते ऍक्च्युली दत्तक पुत्र होते. तर ते दत्तक पुत्र होते, तर त्याची जी काही स्टोरी आहे ती अशी आहे की सतरा मार्च अठराशे चौऱ्याऐंशी रोजी छत्रपती चौथे शिवाजी यांच्या ज्या विधवा पत्नी होत्या आनंदीबाई, त्यांनी यशवंतराव जयसिंगराव घाटगे म्हणजे शाहू महाराज यांना दत्तक घेतलेलं होतं. ज्यांचं नंतर दत्तक घेतल्यानंतर नाव काय केलं करण्यात आलं, शाहू असं नामकरण करण्यात आलं. जसं की पूर्वी प्रथा होती की प्रत्येक राजघराणा घराण्यातले जे व्यक्ती होत्या किंवा त्यांना एका पर्टिक्युलर ठिकाणी शिक्षणासाठी पाठवण्यात येत होतं. तर तशाच प्रकारे अठराशे पंच्याऐंशी ते एकोणनव्वद साली त्यांना प्राथमिक शिक्षणासाठी राजकोट या ठिकाणी पाठवलं गेलं. त्यानंतर पुढचे प्रोसेस अशी आहे की आठ मे अठराशे अठ्ठ्याऐंशी याच्यामध्ये कोल्हापूर रेल्वे कोल्हापूर आणि मिरज रेल्वे मार्गाची पायाभरणी होती, ती केली छत्रपती शाहू महाराजांनी. आणि त्याच रेल्वे मार्गाचे जे उद्घाटन होतं ते झालं अठराशे एक्क्याण्णव साली गव्हर्नर लॉर्ड हॅरिस यांच्यातर्फे. त्यानंतर पुढे म्हणजे राजर्षी शाहू महाराज यांचा राज्याभिषेक झाला वयाच्या विसाव्या वर्षी. त्याची डेट आहे दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव रोजी. आणि त्यानंतर त्यांनी काही बदल केले गेले ते अशा प्रकारे होते की त्यांनी अठरा एप्रिल तेरा एप्रिल म्हणजे राज्याभिषेकाच्या काही दिवसानंतर तेरा एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव रोजी हुजूर चिटणीसपदी रघुनाथ व्यंकाजी सबनीस यांची त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली. आणि त्यांनी त्यानंतर जो बदल घडवला त्यातून सगळ्यात मोठा बदल होता की पूर्वीचं जे राजप्रतिनिधी मंडळ होतं ते बरखास्त करून त्यांनी प्रशासन मंडळ नियुक्त केलं. म्हणजे थोडक्यात हे जे एक आपण म्हणूया की बॉडी होती ती चेंज करून प्रशासन मंडळ याची सुरुवात केली आणि वेगळा असा हुजूर ऑफिस त्यांनी सुरू केला. हे त्यांनी केलेले मोठे बदल होते. त्यानंतर चौदा एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव रोजी त्यांनी आपली पहिली राजाज्ञा लागू केली, ज्याच्यामध्ये त्यानंतर त्यांनी दिवाणी न्यायालय सुरू केलं. दिवाणी न्यायालय कशासाठी केलं तर शेतकऱ्यांचा जो गुरा होता, गुरे होते, शेतकऱ्यांच्या गुरांचा जो लिलाव होत होता त्यांना प्रतिबंध केले. आणि अजून एक म्हणजे त्यांनी शिकारीसाठी काही नियम लागू केले. यानंतर त्यांना एका खूप म्हणजे ब्रिटिश सम्राज्ञी व्हिक्टोरिया यांनी त्यांना जी सी एस I म्हणजे Grand Commander of the Order of the Star of the India हा किताब बहाल केला एक जानेवारी अठराशे पंच्याण्णव रोजी. त्यानंतर एकतीस मे अठराशे पंच्याण्णव साली गव्हर्नर जनरल यांनी राजर्षी शाहू महाराज यांना गुन्हेगारांना फाशी किंवा जीवनदान देण्याचे जे काही अधिकार होते ते परत दिले किंवा त्यांच्याकडून राजर्षी शाहू महाराजांनी ते अधिकार परत मिळवले. त्यानंतर एक जून अठराशे पंच्याण्णव रोजी भास्करराव विठोबा जाधव यांची सहाय्यक सरसुबा म्हणून नेमणूक करण्यात आली. जे काही महसूल विभागाची पद आहे त्याच्या उच्च पदावरती मराठा व्यक्तींची नेमणूक करून बहुजन वर्गातील लोकांना चांगल्या पदावरती नेमणूक करण्याची जी प्रेरणा होती ती शाहू महाराजांनी इतरांना दिली. त्यानंतर एक सप्टेंबर अठराशे पन्नास रोजी राधाबाई उर्फ रखुमाबाई कृष्णराव केळकर यांना स्त्री शिक्षण खात्याच्या अधीक्षिका म्हणून त्यांची नेमणूक करण्यात आली. यानंतर अठराशे सप्टेंबर अठरा अठरा सप्टेंबर अठराशे पंच्याण्णव रोजी गव्हर्नर लॉर्ड सँडहर्स्टच्या हस्ते पुणे या ठिकाणी जी काही जो काही समारंभ होता त्यावेळेस महाराजांना राजमुद्रा बहाल केली गेली. त्यानंतर अठराशे शहाण्णव रोजी सर्व जाती जमातींच्या विद्यार्थ्यांसाठी पहिले वसतिगृह सुरू केले, जे नंतर त्याचे रूपांतरण झाले व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंग या वसतिगृहात, जे की शाहू महाराजांनी सुरू केलेले पहिले वसतिगृह म्हणून ओळखले जात होते. त्यानंतर बावीस जून अठराशे सत्त्याण्णव रोजी व्हिक्टोरिया लेपर असायलम म्हणजे राणी व्हिक्टोरिया होती, तिच्या जे काही तिचा राज्य महोत्सव होता त्याच्या हिरक महोत्सवी वर्षानिमित्त व्हिक्टोरिया लेपर असायलम ही जी महाराजांची स्वतंत्र वसाहत होती ती शेंडा पार्क येथे स्थापित केली गेली. असे करणारे शाहू महाराज हे पहिले राजे होते असं म्हटलं जातं. त्यानंतर अठराशे नव्याण्णव रोजी वेदोक्त प्रकरण झालं. आता वेदोक्त प्रकरण म्हणजे काय होतं तर राजाराम शास्त्री भागवत जेव्हा पंचगंगा नदीवरती शाहू महाराज स्नान करायला गेले होते तर त्यावेळेस दोन प्रकारचे मंत्र म्हटले जात होते. एक होते वेदोक्त आणि दुसरं होते पुराणोक्त. वेदोक्त जो काही मंत्र होता तो म्हटला जात होता उच्चवर्गीयांसाठी किंवा क्षत्रियांसाठी आणि पुराणोक्त होता तो शूद्रांसाठी होता. मग शाहू महाराज जे काही काम करत होते त्याच्या थोडक्यात रोष म्हणून असेल कदाचित राजाराम शास्त्री भागवत यांनी काय केलं, पुराणोक्त मंत्र उच्चारायला सुरुवात केली, जे की शाहू महाराजांच्या लक्षात आलं आणि त्यावेळेस त्यांनी त्यांना सांगितलं की हे बंद करा, परंतु त्यांनी ऐकलं नाही आणि त्याचा परिणाम म्हणून परत यांचं जे वेतन होतं ते जप्त करण्यात आलं.
चोवीस मे एकोणीसशे साली सम्राज्ञी व्हिक्टोरिया यांनी शाहू महाराजांना महाराज ही पदवी बहाल केली आणि दहा जून एकोणीसशे दोन रोजी केम्ब्रिज विद्यापीठाने त्यांना एल एल डी ही पदवी बहाल केली. सव्वीस जुलै एकोणीसशे दोन रोजी मागासलेल्या जाती जमातींना पन्नास टक्के आरक्षण देण्याचा जो जाहीरनामा होता तो शाहू महाराजांनी करवीर गॅझेटमध्ये प्रसिद्ध केला. त्यानंतर एकोणीसशे दोन मध्ये दुष्काळावरती मात करण्यासाठी सार्वजनिक पाटबंधारे धोरण राबवण्यात आले आणि पाट स्वतंत्र असं पाटबंधाऱ्याचं खातं जे होतं ते संस्थानामध्ये सुरू करण्यात आलं. एकोणीसशे तीन रोजी ड्यूक ऑफ कॅनॉट कडून जी सी व्ही ओ ही पदवी देण्यात आली आणि अशी पदवी मिळवणारे छत्रपती शाहू महाराज हे पहिले संस्थानिक होते. त्यानंतर एकोणीसशे पाच रोजी ब्रिटिश सरकारकडून त्यांना एम ई सी ही पदवी प्राप्त झाली. एकोणीसशे सहा रोजी त्यांनी काय केलं, Shri Shri Shahu spinning and weaving mill याची स्थापना करण्याचं काम कोणी केलं तर शाहू महाराजांनी केलं. त्यानंतर एकोणीसशे सात साली दाजीपूर भोगवती या नद्यांवरती महाराणी लक्ष्मी हा तलाव बांधण्यात आला. एकोणीसशे आठ रोजी अस्पृश्यांसाठी वसतिगृहाची स्थापना करण्यात आली आणि त्या वसतिगृहाचं नाव काय होतं, मिस क्लार्क वसतिगृह. एकोणीसशे अकरा साली कोल्हापूर येथे शाहू प्रणित सत्यशोधक समाजाची निर्मिती करण्यात आली आणि त्यानंतर बारा मे एकोणीसशे अकरा रोजी ब्रिटिश साम्राज्य होता पंचम जॉर्ज याच्या सन्मानाप्रित्यर्थ जी सी I ही पदवी शाहू महाराजांना देण्यात आली. म्हणजे याच्यामध्ये पदव्या कुठल्या कुठल्या होत्या, जी सी व्ही ओ जी दिली होती ड्यूक ऑफ कॅनॉट कडून. त्यानंतर दुसरी होती जी सी I हे पंचम जॉर्ज यांनी पंचम जॉर्ज याच्या सन्मानाप्रित्यर्थ देण्यात आलेली होती आणि तिसरी होती एम यू सी ही पदवी ब्रिटिश सरकारकडूनच त्यांना देण्यात आलेली होती. मे एकोणीसशे बारा रोजी पाटीलकीचे प्रशिक्षण देणारी पाटील स्कूल याची स्थापना करण्यात आली. एक जून एकोणीसशे तेरा रोजी हिंदुस्थान सरकारचा कोऑपरेटिव्ह सोसायटी कायदा जो की सहकारी संस्था स्थापन करण्यासंदर्भात होता त्याला मान्यता देण्यात आली. एकोणीसशे चौदा साली कोल्हापूर येथे कोल्हापूर पॅलेस थिएटर याची स्थापना शाहू संस्थानामध्ये करण्यात आली. आणि एकोणीसशे एकोणीस साली राजर्षी शाहू महाराजांना जी राजर्षी पदवी दिली गेली ती दिली गेली कुर्मी क्षत्रिय समाजाकडून. त्यानंतर पुढे बारा जुलै एकोणीसशे एकोणीस रोजी आंतरजाती व आंतरधर्मीय विवाह कायदा करण्यात आला, संमत करण्यात आला. दोन ऑगस्ट एकोणीसशे एकोणीस रोजी स्त्री अत्याचार प्रतिबंधक आणि घटस्फोट मान्यता कायदा संमत करण्यात आला. यानंतर एक खूप मोठी खूप मोठा चेंज बदल घडवण्यात आला, तो म्हणजे बावीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणीस रोजी.
जाहीर तीन जाहीरनामे घोषित करण्यात आले. त्याच्यामध्ये महसूल न्याय खात्यात, विद्या खात्यात आणि धर्मांध रुग्णालयामध्ये अस्पृश्यता न पाळण्याचा हुकूम देण्यात आला. आणि एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणीस रोजी ब्राह्मण पुरोहित तयार करण्यासाठी, सॉरी, ब्राह्मणेतर म्हणजे ब्राह्मण लोकांना सोडून इतर जे वर्ग होता त्यातून पुरोहित तयार करण्यासाठी वैदिक शाळेची स्थापना करण्यात आली.